दरम्यान एन्काउंटरच्या निर्णयापर्यंत पोलीस नेमके केव्हा पोहोचतात यावर Encounter Specialist Pradeep Sharma यांनी, तर अशा घटनांमध्ये सापडलेल्या अल्पवयीन मुलांना त्यातून बाहेर काढण्यासाठी पालकांनी नेमकं काय करावं यावर मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर Harish Shetty यांनी नेमकं काय म्हटलंय ते बघूया.
आजचा जो प्रसंग आहे तो कन्सर्न जे ऑफिसर आहे त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने हाताळला, कारण पंधरा सोळा सतरा जी मुलं होती त्यांचा जीवाचा प्रश्न होता, जीविताचा प्रश्न होता, ते त्यांनी त्यांना रेस्क्यू केलेलं आहे. आणि त्या दरम्यान हा जो कोण आहे आर्य, त्याला गोळी लागली आणि तो म्हणजे जास्त मला काही डिटेल्स माहित नाही, पण जे काय झालं ते प्रॉपर जस्टिफाईड असं माझं म्हणणं आहे. कोण गुन्हेगार माहिती असतं हे, पण समजो समजा पोलिसांवर पोलिसांवर कोण हल्ला करत असेल आणि पोलिसांना तो माहित नसेल, पण तरी पोलिसांना अधिकार आहे स्वतःचं रक्षण करायचं, आपलं सहकाऱ्यांचं रक्षण करायचं आणि सेल्फ डिफेन्समध्ये योग्य तो बळ वाप म्हणजे मिनिमम फोर्स वापरायचा पोलिसांना अधिकार दिलेला आहे.
जर तुमची मुलं गप्प झाले आणि अजिबात बोलत नसेल तर काउन्सिलरसाठी शोधणं आणि जवळच्या काउन्सिलरकडे जाणं अगदी गरजेचं आहे. तुम्ही पालक आहात आणि काउन्सिलर नाही. आजूबाजूचे जे आहेत लोक, नेबर्स, ते पण असिस्टंट पोलीस ऑफिसर्स होतात. त्यांना सांगायचं नॉर्मल बिहेवियर करा आणि त्यांना जाऊन शंभर लोक जाऊन भेटणं, काय झालं हे सगळं करायचं अजिबात नाही. त्यांना सोडा. काउन्सिलर, स्कूल टीचर, आई बाबा आणि स्कूल प्रिन्सिपल त्यांना हँडल करणार.